तर नमस्कार मित्रांनो, मी आकाश पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो माझ्या AKASH-WANI या यूट्यूब चॅनलमध्ये. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या इतिहासाचं वाचन आपलं चालू आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं शिवाजी कोण होता या पुस्तकातले काही भाग आपले वाचून झालेले आहेत. तर पुढचे आपण काही भाग वाचणार आहोत. त्यापूर्वी आपण AKASH-WANI या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. प्लीज. तर मित्रांनो, आपले आधीचे बरेच भाग वाचून झालेले आहेत. जर तुम्ही ते ऐकले नसतील तर कृपा करून मागचे जे भाग मी टाकलेले आहेत ते पाहून घ्या, ऐकून घ्या. देवळांची लूट, मोडतोड इत्यादी, मुसलमान विरुद्ध मुसलमान, हिंदू विरुद्ध हिंदू, हिंदू मुसलमान विरुद्ध हिंदू मुसलमान हे आपले भाग वाचून झालेले आहेत. जर तुम्ही ते ऐकले नसतील तर ते मागच्या भागात जाऊन नक्की ऐका. आपला आजचा भाग आहे अगोदर लुटले आणि मग इनाम दिले. काय की अगोदर लुटले आणि मग इनाम दिले. मित्रांनो, चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. खूप महत्त्वाची माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं हे पुस्तक आहे शिवाजी कोण होता. अगोदर लुटले मग इनाम दिले. राज्य प्रस्थापित करताना किंवा राज्य विस्तार करताना जे मुस्लिम देवळे लुटीत तेच राजे एकदा राज्य जिंकले, स्थिर स्थावर झाले की मग मंदिरांना देवळांना इनामे देत. अशी किती उदाहरणे आहेत. धर्मनिष्ठ किंवा धर्मवेडा म्हणून प्रसिद्ध पावलेल्या औरंगजेबाने राज्यविस्तार करताना जी आक्रमणे केली त्या काळात मंदिरे उद्ध्वस्त केली हे खरे, परंतु त्याच औरंगजेबाने अनेक देवळांना धन दिले. अहमदाबादच्या जगन्नाथ मंदिराला त्यानं दोनशे गावे इनाम दिली आहेत. मथुरा व बनारस इथल्या हिंदू देवस्थानांना सुद्धा त्याने देणग्या दिल्या आहेत. अफजल खानाने पंढरपूर व तुळजापूर येथील मंदिरातील मूर्ती फोडल्या की नाही यासंबंधी जाणत्यात मतभेद आहेत. काहींच्या मते त्याने त्या फोडल्या व शेजवलकरांना वाटते की त्या फोडल्या नसाव्यात, कारण की त्या फार प्राचीन वाटतात. ते काही असो, पण अफजल खानानं वाईचा सुभेदार होत <coughs> सॉरी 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 अफजल खानाने पंढरपूर व तुळजापूर येथील मंदिरातील मूर्ती फोडल्या की नाही यासंबंधित जाणत्यात मतभेद आहेत.
काहींच्या मते त्याने त्या फोडल्या होत्या, पण शेजवलकरांना वाटते की त्या फोडल्या नसाव्यात, कारण त्या फार प्राचीन वाटतात. ते काही असो, पण अफजल खानन अफजल खान वाईचा सुभेदार होता तेव्हा त्याने अनेक भटा भिक्षुकांना जुनी वतने चालू ठेवली व नवीन दिली, अशा नोंदी आहेत व तेही सत्य आहे. शिवाय तुळजाभवानीचे मंदिर अफजल खानाने तोडले म्हणून सांगतात. त्यावेळी खानांबरोबर पिलाजी मोहिते, शंकररावजी मोहिते, कल्याणराव यादव, नाईकजी सराटे, नागोजी पांढरे, प्रतापराव मोरे, झुंजारराव घाटके, काटे, बाजी घोरपडे आणि संभाजीराव भोसले हे उपस्थित होते, हे विसरून चालणार नाही. सतराशे एक्क्याण्णव साली मराठ्यांकडून लुटीत पडझड झाली. देवी शारदेची शृंगारीची मंदिर मुसलमान टिपू सुलतानने दुरुस्त केले हे सर्वांना माहिती आहे. राज्य स्थिर झाल्यावर त्यांनी मंदिरांना देणग्या व इनामे का दिली? देणग्या व इनामे घेऊन हिंदू खुश राहत असतील व आपल्या राज्याला त्रास देत नसतील तर ते मुस्लिम राज्यकर्त्यांना हवे होते. देवळे पाडली व लुटली त्यालाही कारण राज्यच, आणि देवळांना इनामे दिली किंवा देवळे दुरुस्त केली त्यालाही कारण राज्यच. काय की देवळे पाडली व लुटली त्यालाही कारण राज्यच, आणि देवळांना इनामे दिली किंवा देवळे दुरुस्त केली त्यालाही कारण राज्यच. <coughs> राज्यमुख्य धर्मदुय्यम. शिवाय फक्त मुस्लिम राजेच देवळे लुटीत होते हे खरे नाही. हिंदू राजेसुद्धा संपत्तीसाठी देवळे लुटीत असत. काश्मीरचा हर्षदेव नावाचा राजा हिंदूंची सुद्धा मंदिरे लुटत असे. धातूसाठी मूर्ती वितळावी, वितळवण्यापूर्वी त्यांच्यावर विष्ठा व मूत्र शिंपडून त्यांचा पावित्र्यभंग करी इत्यादीचे तपशिलावर वर्णन कल्हणाच्या रा राजरात काय करायचा हा राजा? काश्मीरचा हर्षदेव नावाचा राजा हिंदूंची सुद्धा मंदिरे लुटत असत. धातूसाठी मूर्ती वितळावी, वितळवण्यापूर्वी त्याच्यावर विष्ठा व मूत्र शिंपडून त्याचा पावित्र्यभंग करी इत्यादी इत्यादीचे तपशिलावर वर्णन कल्हणाच्या राजतरंगिणी या ग्रंथात आहे. देवाच्या मूर्तीची विटंबना केली म्हणून त्या काळी दंगे झाले त्या काळी दंगे झाल्याची नोंद मात्र नाही. त्याची उत्पन्नाची जी खाती होती त्यात त्याचे देवोत्पादन हे खातेच उघडले होते. मुस्लिम राजाला त्रासदायक ठरू लागले तर मुस्लिम राज्यकर्ते मुस्लिम धर्मगुरूंची, मुल्ला मौलवींची सुद्धा पर्वा न करता त्यांचाही छळ करे. <coughs> बखरकारांनी महम्मद तुघलकावर मुल्ला व सय्यद यांच्या कत्तली केल्याचा आरोप नोंदवून ठेवला आहे. काही इतिहासकारांना असे लिहून ठेवले आहे की जहा जहांगीर बादशहाला मुल्ला मंडळी एवढी घाबरत की तो आला की ती लपून बसत. तात्पर्य काय?
सॉरी त्या काळातल्या राज्यकर्त्यांच्या दृष्टीने राज्य महत्त्वाचे होते, धर्म तितका महत्त्वाचा नव्हता. स्वतःचे राज्य स्थापायला आणि स्थिर करायला त्यांनी धर्माचा आधार घेतला हे खरे आहे, पण धर्म मुख्य नव्हता, राज्य मुख्य होते. पूर्ण सत्य हे असे आहे. शिवाजी महाराजांचे मराठे व हिंदू विरुद्ध लढाया. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वतःचे राज्य स्थापन करण्यासाठी छोट्या मोठ्या अनेक लढाया कराव्या लागल्या. राज्यकर्ते मुस्लिम धर्माचे होते, त्यामुळे त्यांच्या विरुद्ध तर लढावेच लागायचे, परंतु मराठ्याविरुद्ध सुद्धा अनेक लढाया लढाव्या लागल्या. इतिहासाने या लढायांच्या सविस्तर नोंदी ठेवल्या आहेत, त्याकडे दुर्लक्ष करणे हे बरोबर होणार नाही. रियासतकार सरदेसाई आपल्या मराठी रियासत या ग्रंथात म्हणतात, विजार विजापूरकरांशी युद्ध म्हणजे हिंदू मुसलमानात युद्ध नव्हे. अशा प्रकारचे स्वरूप त्या युद्धास येणे शक्य नव्हते. शिवाजीची मोठी अडचण विजापूरकरांच्या ताब्यात गुंतलेली मोठी मोठी मराठे सरदार घराणी होती. त्यांच्या मनात शिवाजीबद्दल आदर किंवा पूज्यबुद्धी नव्हती. मोहिते, मोरे, सावंत, दळवी, सुर्वे, निंबाळकर अगदी शेकडो सरदार आरंभापासून कमी जास्त प्रमाणाने शिवाजीच्या विरुद्ध होते. हे आणि इतर अनेक हिंदू मराठे सरदार शिवाजीच्या विरुद्ध का होते? हे सर्वजण तर हिंदूच होते, धर्म मानणारे व अनुसरणारे होते. शिवकार्याचे स्वरूप हिंदू धर्म रक्षण करणे असे असते तर मग या सर्व हिंदूंना त्यांच्या विरुद्ध का का जावे लागले? रियासतकार सरदेसाई यांच्याप्रमाणे सभासद ग्रँट डफ पारसनीस यांच्या यांनी सुद्धा शिवाजीला विरोध करणाऱ्या पहिल्या दर्जाच्या अनेक मराठी सरदारांची नामावली दिली आहेत. शिवाजीचे कार्य जर धर्मकार्य होते तर मग कार्याला या परमधर्मप्रिय मराठी सरदारांनी विरोध का केला? सरदेसाई म्हणतात, हाती असलेले घालवण्याची भीती त्यांना होती. यांच्या हाती काय होते? ग्रँट डफ म्हणतात आपल्या ग्रंथात, शिवाजी हा नाश करता होता. त्याने कशाचा नाश केला? डफ सांगतो, शिवाजीच्या हाती जे विजापूरचे मुलूक लागले होते त्यातील मक्त्याची चाल मोडून प्रतिवर्षी जमिनीची पिकांची पाहणी करून तो सहारा घेत असे. हे विधान अगदी स्पष्ट आहे. कशाचा नाश केला ते स्पष्ट आहे. मक्तेबाजीचा त्याने नाश केला म्हणून रागावलेला हा बकरकार आणखी आणखीन एक सत्य मात्र नोंदवून गेला आहे. तो म्हणतो, यामुळे इथे प्रजेस मात्र हितावह पडले असेल. शिवाजीने कुणाचा नाश केला आणि कुणाचा हिताचे केले हे स्पष्ट आहे. असल्या हितविरोधामुळे शिवाजीला घाटगे, खंडागळे, बाजी घोरपडे, बाजी मोहिते, बाजी निंबाळकर, मोरे, बादल सावंत, सुर्वे, घोपडे, पांढरे, कोकणचे देश कोकणचे देसाई, मावळचे देशमुख वगैरे प्रमुख मराठी हिंदू सरदारांच्या विरोध होता. व्यंकोजी भोसले व मंबाजी भोसले हे अगदी जवळचे भाऊबंदीचे विरुद्ध होते.
आईकडून नातेसंबंध असलेले जगदेराव जाधव, रथोजी माने हे सुद्धा विरोधी होते. शाहिस्तेखान स्वराज्यावर चालून आला तेव्हा त्याच्याबरोबर औरंगजेबाने उत्तरेतील हिंदू सरदार असणे स्वाभाविकच आहे. पण महाराष्ट्रातील सुखाजी गायकवाड, दिनकरराव काकडे, संभाजी रंभाजीराव पवार, सर्जेराव घाटगे, कमलोजीराव काकडे, जयसंतराव काकडे, त्र्यंब त्र्यंबकराव खंडागळे, कणकोजीराव गाडे, अंता अंताजीराव खंडागळे, दत्ताजीराव खंडागळे हे मराठी सरदारसुद्धा होते. आणि यापेक्षा भयानक म्हणजे त्र्यंबकरावजी भोसले, <coughs> जिवाजीराव भोसले, बालाजीराव भोसले, परसोजीराव भोसले ही भोसले मंडळी शिवाजीच्या रक्ताची नात्याची होती. शाहिस्ते खानच्या सैन्यात सिंदखेडचे दत्ताजी दत्ताजीराजे जाधव आणि रुस्तमराव जाधव हेही होते. ही जाधव मंडळी जिजामातेच्या माहेरची. पुण्याची जहागिरी आपल्याला मिळावी या आशेने लोणीचे कृष्णाजी काळभोर खा खानाला सामील झाले होते. खानाने शितोळ्यांची देशमुखी जप्त करून काळभोरांना दिली होती. बाळाजीराव होनप पुण्याच्या लाल महाला महाला शेजारीच राहत. स्वराज्याच्या छत्रछायेत राहून सुद्धा या बाळाजीराव होनप होनपांना शिवाजीपेक्षा शाहिस्ते खानच जवळ वाटला. असे हे ऐतदेशीय, असे हिंदू, अशी त्यांची देशनिष्ठा आणि त्यांची धर्मनिष्ठा. ह्यांची निष्ठा वतनावर होती हे स्पष्टच आहे. गौरवास्पद अपवाद होता तो कान्होजी जेधे याचाच. शिवाजी महाराजांचा स्वतःचा या वतन वतनदारासंबंधी संबंधीचा दृष्टिकोन अगदी स्पष्ट आणि तितकाच कडवट होता. एके ठिकाणी रामचंद्र पंत यांनी त्यांच्या संबंधी म्हटले आहे, आपण बळकट व्हावे, दुसऱ्याचे घ्यावे, दावे दरवडे करावे हा त्यांचा यांचा सहज हव्यास. परचक्र आले म्हणजे वतनाच्या आशेने अगोदरच सलुका करतात, स्वतः भेटतात, तिकडेच भेद इकडे व इकडील तिकडे करून राज्यात शत्रूंचा प्रवेश करीतात, देश मारितात. या वतनावर सरदारांच्या दृष्टीने त्यांची वतने महत्त्वाची होती, धर्म महत्त्वाचा नव्हता. त्यांची वतननिष्ठा जाज्वल्य होती, धर्मनिष्ठा महत्त्वाची नव्हती. पुढचा भाग आहे शिवाजी आणि धर्म. याचा धर्म शिवाजी धर्मच <clears throat> मानत नव्हता किंवा तो निधर्मी होता किंवा त्याने राज्य निधर्मी रज <clears throat> निधर्मी राज्य म्हणून घोषित केले होते असा मात्र नाही. काय की याचा धर्म याच <clears throat> sorry आत्तापर्यंत वाचलेलं तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कळवा. पुढचा जो भाग आहे शिवाजी आणि धर्म हा आपण पुढच्या भागात वाचूया. तोपर्यंत <clears throat> धन्यवाद. आणि चॅनलला, आकाशवाणी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. प्लीज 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 सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला पैसे नाही लागत, कृपया करून सबस्क्राईब करा. <clears throat> आणि सॉरी, आज खूप जास्त खोकला लागला. <laughs> ॲक्च्युली खाली माझी आई मिरच्या काहीतरी भाजते, त्यामुळे ठसका उठलाय, <clears throat> त्यामुळं मी आज इथंच थांबतो. आज आत्तापर्यंत तुम्हाला वाचलेलं कसं वाटलं ते नक्की कळवा. मागचे भाग जर ऐकले नसतील, बघितले नसतील तर नक्की पहा. धन्यवाद. AKASH-WANI या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.